मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला समोरचा मुंडा आणि मागचा मुंडा एकदम परफेक्ट तंतोतंत कसा काढायचा ते सांगणार आहे. खूप साऱ्या महिलांचा हा प्रॉब्लेम आहे की त्यांचा समोरचा मुंडा बरोबर येत नाही आणि मुंड्यामध्ये अशा चुन्या येतात, चोळ येतो आणि फुगा येतो, कपडा शिल्लक होतो. तर त्यांना तेच समजत नाही की कपडा शिल्लक कसा झाला, मागचा असो किंवा समोरचा असो. तर आज हा प्रॉब्लेम मी तुमचा दूर करणार आहे. तर प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे का व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला माहितीही अर्धी मिळेल. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. सर्वप्रथम तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मुंडा काढून दाखवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक माप घ्यावे लागणार आहे. तर मी या ब्लाऊजचे माप तुम्हाला काढून दाखवणार आहे. मुंड्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर बघा, हे भरलेले आहे आपले अठरा इंच, समोरचे अठरा इंच आणि मागच्या साईडचे अठरा इंच, तर किती झाले छत्तीस इंच. तर हा ब्लाऊज छत्तीस इंचाचा आहे. आता मी तुम्हाला मागच्या साईडने सुद्धा मोजून दाखवणार आहे. तर ब्लाऊज मी उलटा केलेला आहे. आता मागच्या मुंड्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आपल्याला असा टेप धरायचा आहे आणि मोजून घ्यायचा आहे. तर इथेही तुम्ही बघू शकता अठरा इंच आपले भरलेले आहे, म्हणजे हा ब्लाऊज छत्तीस साईजचा आहे. तर हे ब्लाऊज मी आता बाजूला ठेवून देते. तर मी छत्तीस साईजचे माप तुम्हाला काढून दाखवणार आहे. एकदम डिटेल्समध्ये मी तुम्हाला इथे संपूर्ण माहिती देणार आहे. तर आता मी इथे चौकोनी बॉक्स तयार करून घेते. ब्लाऊजची उंची ही आपल्या आवडीनुसार आपल्याला घ्यायची आहे. तर मी इथे उंची तेरा इंच घेणार आहे. तर बघा, आता इथे उंची मी मोजून घेते. तेरा इंचावर मी एक मार्किंग करणार आहे, म्हणजे बॉक्स तयार करायला आपल्याला बरे पडेल. आता आडवी मार्किंग करून घेणार आहे. उंची आहे आपली तेरा इंच. आता छत्तीस साईज आहे तर कोणत्याही छातीचं जेव्हा आपल्याला माप काढायचं असते, ब्लाऊजचं माप काढायचं असते, तर छातीचा चौथा भाग घ्यावा लागतो. छत्तीस साईज आहे तर छत्तीसचा चौथा भाग किती येते, नऊ इंच. तर आपल्याला नऊ इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि नंतर शिलाई मार्जिन सोडावी लागते. तर शिलाई मार्जिन ही आपल्या आवडीनुसार आपण ठेवू शकतो, दीड इंचही ठेवू शकतो आणि कपडा जर जास्त असेल तर दोन इंचही ठेवू शकतो. तर मी इथे दोन इंच ठेवून घेणार आहे. तर एक मार्किंग मी अकरा इंचावर करणार आहे. नऊच्या नंतर दोन इंच म्हणजे अकरा इंचावर एक मार्किंग, एक मार्किंग नऊ इंचावर. आता ही जे मार्किंग आहे शिलाई मार्जिन, त्या रेषा मी ओढून घेणार आहे. आता फिटिंगची ही रेष मी ओढून घेते. छातीचा चौथा भाग घेतला होता आपण नऊ इंच, ती मार्किंगसुद्धा इथे मी ओढून घेणार आहे आणि त्यापुढे दोन इंच शिलाई मार्जिन. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल.
आता या बॉक्समध्ये जी मी रेघा आडव्या ओढत आहे त्यामुळे तुम्हाला समजेल की हे दोन इंचाची शिलाई मार्जिन आहे. आता सुरुवातीला इथे आपण गळा घेत असतो आणि नंतर शोल्डर घेत असतो आणि नंतर मुंडा घेत असतो. तर सुरुवातीपासून गळा आणि शोल्डरसाठी जे आपण माप टाकत असतो ते किती टाकायचे असते, छत्तीस साईजसाठी आपल्याला ते साडेपाच इंचावर माप टाकायचे असते. तर बघा इथे मी टेप ठेवलेला आहे आणि साडेपाच इंचावर माप ठेवून मार्किंग करून घेणार आहे. बघा साडेपाच इंचावर मार्किंग केलेली आहे. तर यामध्ये अडीच इंचाचा गळा होत असतो आणि राहिलेले तीन इंच शोल्डर. तर बघा इथे मी मोजून तुम्हाला दाखवत आहे, तीन इंचाचे आपले शोल्डर आहे आणि छत्तीस साईजसाठी उंचीला मुंडा असतो साडेपाच इंचाचा, मुंडा साडेपाच इंचाचा असतो. तर साडेपाच इंचाचा इथे बॉक्स मी तयार करून घेत आहे. आता आपल्याला गळ्याच्या उंचीनुसार मुंड्याला आकार द्यायचा असतो. म्हणजे तुमच्या गळ्याचा आकार जसजसा मोठा असतो तसा तसा मुंड्याचा आकार बदलत जातो. तर ते कसे, समजा तुमच्या गळ्याची उंची पाच सहा सात इंच असेल, मी इथे आखून घेते पाच सहा आणि सात इंच. तर हे तीन गळे मी इथे तुम्हाला आखून दाखवणार आहे आणि नंतर या तीन गळ्यासाठी मुंडा किती घ्यायचा असतो ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर बघा वरती गळ्याची रुंदी आहे अडीच इंच, तर खाली आपल्याला गळ्याची रुंदी वाढून घ्यावी लागते, पाव इंच वाढून घ्यावी लागते. म्हणजे पावणे तीन इंच, पावणे तीन इंच आणि पावणे तीन इंच, म्हणजे पाच सहा सातसाठी गळ्याची रुंदी आपल्याला पावणे तीन इंच घ्यावी लागते. हे तेरा इंच मी इथे मोडून घेते, तुमच्या लक्षात येणार नाही. गळ्याची माप मी इथे मी टाकून घेतलेली आहे पाच सहा सात. आता पट्टीने आपल्याला गळ्याचा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हा तिरकस बॉक्स होणार आहे, कारण की वरची रुंदी कमी आहे आणि खालची रुंदी ही जास्त आहे. आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. हा पाचचा गळा आहे, हा सहाचा आहे आणि हा सातचा आहे. तीन गळे इथे मी तयार करून घेतलेले आहे. तर या तीन गळ्याच्या उंचीसाठी आपल्याला मुंड्याला आकार कसा द्यायचा आहे तर इथे मी तुम्हाला सांगत आहे. इथे असा टेप ठेवायचा आहे आणि दीड इंचावर मार्किंग करायची आहे. आता मुंड्याची उंची आपल्याला मोजून घ्यायची आहे आणि त्याची उंची निम्मी करायची आहे, अर्धी करायची आहे. इथे मी टेपच दुमत मारून घेणार आहे आणि मार्किंग करणार आहे. तर बघा इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला मागच्या साईडचा मुंडा काढायचा आहे. तर जिथे मध्ये आलेला आहे त्याच्या बाहेरच्या साईडने आपल्याला पाव इंचावर मार्किंग करायची आहे. पाव इंच म्हणजे तीन रेघा, इथे ह्या दिसत नाही आहेत पण तीन रेघावर तुम्हाला बरोबर बाहेरच्या साईडने मार्किंग करायची आहे. तर बघा हा असा आकार आपला तयार होणार आहे. वरची एक मार्किंग, मधातली आणि इथून दीड इंचाची, तर आपल्याला इथपर्यंत असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा जे पॉईंट निघालेले आहे तिथून असा मी इथपर्यंत आकार देऊन घेत आहे.
आता आपण इथपर्यंत आकार देऊन घेतलेला आहे, पण तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येतो, चुन्या येतो, फुगा येते आणि ब्लाऊज इथे टाईट झाल्यासारखे होते. मुंड्यामध्ये बऱ्याचदा ब्लाऊज टाईट होतो, तर ते होऊ नये त्यासाठी काय करायचे आहे, मुंड्याच्या समोर जे शिलाई मार्जिन आहे तर आपण अशी मार्किंग करत असतो आणि असाच मुंड्याला आकार देत असतो, तर तसे करायचे नाही. शिलाई मार्जिनच्या तिथे खाली अर्ध्या इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि जिथे फिटिंगची मार्किंग आहे तिथून अशी तिरकस लाईनमध्ये रेग ओढून घ्यायची आहे आणि हा आकार असा द्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, तुमच्या मुंड्यामध्ये ब्लाऊज टाईट होणार नाही, दाटणार नाही आणि चोळ चुन्या फुगा कसाच येणार नाही, कारण की हा जो इतका भाग आहे अर्ध्या इंचाचा तिरकस लाईनमध्ये तो कट होईल आणि तुमच्या मुंड्याचा जो प्रॉब्लेम आहे चुन्या फुगा पडण्याचा आणि टाईट होण्याचा तो प्रॉब्लेम हा दूर होईल. आता राहिला मुंड्याच्या खाली जी मिऱ्या येते आणि मागून तुमचा ब्लाऊज वर का उचलतो तर तोही प्रॉब्लेम मी इथे दूर करणार आहे. तर बघा आता काय करायचं आहे, फिटिंगपर्यंत आपल्याला कमरेला असे मोजून घ्यायचे आहे आणि टेप दुमत मारायचे आहे आणि तिथे आखून घ्यायचं आहे. तर हे टक्ससाठी मी तुम्हाला सांगत आहे, इथे मी तुम्हाला टक्स काढून दाखवत आहे. आता तुमच्या गळ्याची उंची जर सातपर्यंत असेल तर तुमच्या मागच्या टक्सची उंची पाचपर्यंत ठेवायची आहे, कारण की तुमचा गळा लहान आहे. आणि तोच गळा जर तुमचा उंचीला मोठा असला तर आता इथे मी तुम्हाला काढून दाखवते. समजा तुमचा गळा उंचीला मोठा असला, इथपर्यंत जर समजा तुमचा गळा असला तर तुमचे टक्स वरती व्यवस्थित दिसेल का नाही, टक्स गळ्याच्या खाली यायला हवे. पण तुमचा गळा जर जास्तच मोठा असेल, समजा याहीपेक्षा जर तुमचा गळा उंचीला मोठा असेल तर टक्स तुम्ही दीड आणि दोन इंचाचेच घेसाल का, तर नाही, त्यावेळेस टक्स तुम्हाला तीन इंचाचे घ्यायचे आहे. पण तुमचा गळा नऊ इंचापर्यंत असला, दहा इंचापर्यंत असला तर टक्स तुम्हाला त्याच्या खालीच घ्यायचे आहे. आता हे मी सर्व मोडून घेते. तर इथे टक्सची उंची मी पाच इंच घेत आहे. तुमचा गळा जर लहान असला तर तुमच्या टक्सची रुंदी आपल्याला अर्धा इंच घ्यायची आहे. आता इथे उंची काढून घेतलेली आहे. आता गळा जर तुमचा सातपर्यंत असला, पाच, सहा किंवा सात इंच, तर या साईडने अर्धा इंच आणि तिकडच्या साईडने अर्धा इंच टक्सची रुंदी आपल्याला अशी एक इंच घ्यायची आहे, म्हणजे दोन्हीकडे मिळून एक इंच होणार आहे. पण तुमचा जर गळा जर जास्तच मोठा असेल तर तुम्हाला रुंदी कमी घ्यायची आहे, पाव इंचच घ्यायची आहे. मुंड्याचे तिथे अर्धा इंच आपण खाली आणले तर आपल्या मुंड्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. पण तुमचे ब्लाऊज मागून वरती का उचलते त्यासाठी मागचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी इथून आपल्याला अर्धा इंचावर अशी तिरकस लाईन ओढायची आहे. खालच्या साईडने अर्धा इंच मी वरी घेतलेले आहे, अशी तिरकस लाईन ओढायची आहे आणि हा भाग कट करायचा आहे. हा भाग शिल्लकचा असतो, यामुळे तुमचा ब्लाऊज कसाच वरती उचलल्या जाणार नाही आणि पाठीला कपडा खाली जास्त राहणार नाही. जेव्हा हे टक्स जोडल्या जाते तेव्हा अर्धा इंच आपले खाली येत असते, त्यामुळे आपल्याला ते कमी करावे लागते आणि ते जर आपण कट केले नाही तर कपडा जास्तच खाली येतो.
जेव्हा आपण खालचे टक्स जोडतो तेव्हा गळा बरोबर असा सरका होत असतो. अशी कटिंग तुम्ही ब्लाऊजची केली तर तुमचा गळा कसाच उतरणार नाही. तर बघा, खालच्या साईडनं जे आपण अर्धा इंच कमी करत असतो त्यामुळे तुमच्या ब्लाऊज वर उचलण्याचा प्रॉब्लेम हा दूर होतो आणि मुंड्याच्या तिथे जे आपण अर्धा इंच खाली घेत असतो त्यामुळे तुमच्या मुंड्याचा प्रॉब्लेम दूर होतो. तो दोन्ही प्रॉब्लेम इथे दूर होणार आहे. बघा, मुंड्याच्या तिथे अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच म्हणजे एक इंच आपला कपडा शिल्लक होत असतो आणि तो एक इंच कपडा आपल्या मुंड्याच्या तिथे फिटिंगमध्ये मिऱ्या मिऱ्यासारखा जमा होतो. ते कुठं जमा होतो? इथे मिऱ्या मिऱ्यासारखा जमा होतो. म्हणजे ब्लाऊज फिटिंगलाही व्यवस्थित बसत नाही. तेवढा कपडा आपला कट केल्यामुळे ब्लाऊज इथे बघा मुंड्यामध्ये आणि खाली कमरेमध्ये एकदम परफेक्ट बसतो. मागची बाजू समोर उचलल्या जात नाही, मुंड्यामध्ये चोळ चुन्या फुगा कसाच येत नाही, राहिला गळाही तुमचा कसाच उतरत नाही. हे टक्स जोडल्यावर ही बाजू अर्धा इंच खाली येत असते आणि गळाही अर्धा इंच थोडा बाहेर येत असतो. तर हा प्रॉब्लेम आपला दूर होणार आहे. आता इथे मी तुम्हाला ब्लाऊजवर दाखवते. तर बघा, या ब्लाऊजचा गळा हा व्यवस्थित आहे आणि टक्ससुद्धा पाडलेले आहेत. पण एक्झाम्पल म्हणून मी इथे तुम्हाला दाखवते की बघा, खालची बाजू सरळ रेषेमध्ये आहे. आता इथे जर मी असे टक्स पाडले तर खालची बाजू बघा खाली येणार आहे. बघा, मी इथे तुम्हाला थोडेसे टक्स पाडून दाखवणार आहे. बघा, हे टक्स समजा असे पडले तर ही बाजू खाली येणार आहे आणि गळासुद्धा असा फाकता होणार आहे, उतरल्यासारखा होणार आहे. आले तुमच्या लक्षात? म्हणूनच आपण वरती रुंदीला गळा कमी घेत असतो आणि खाली जास्त घेत असतो, पाव इंच वाढून घेत असतो. म्हणजे टक्स पडल्यावर गळा बरोबर चौकोनी आकाराचा येतो. तर बघा, इथे आता ही मागची बाजूचा मुंडा काढला म्हणून आपण पाव इंच बाहेर घेतला होता. आता मी समोरच्या बाजूचा मुंडा तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर आता माप मी हेच ठेवणार आहे. फक्त एक्झाम्पल तुम्हाला सांगते की समजा तुम्ही असे समजा की हा कटोरीचा भाग आहे, हा समोरचा भाग आहे, मागचा मुंडा इथे मी मोडून टाकणार आहे. आता मागचा मुंडा इथे मी मोडलेला आहे. तुम्ही समजा की हा समोरच्या साईडचा मुंडा मी तुम्हाला इथे काढून दाखवत आहे. तर इथून आपण जे दीड इंच घेतले होते ते आपल्याला एका इंचावर मार्किंग करायची आहे. पाच सहा सात इंच गळा जर तुमचा असला तर तर सातपर्यंत गळ्याची मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर ही जी उंची आहे तिथं आपल्याला साडेपाच इंचच ठेवायची आहे. आता तिथे टेप ठेवायचा आहे आणि एका इंचावर बरोबर मार्किंग करून घ्यायची आहे. उंचीचा मध्य काढायचा आहे. पहिले पण आपण उंचीचा मध्य काढलेला होता. मध्य काढला तर मागची साईडचा मुंडा काढायचा होता तर आपण पाव इंच बाहेर घेतले होते. आता पाव इंच आतमध्ये घ्यायचे आहे, कारण की आपण समोरच्या साईडचा मुंडा काढत आहे.
आले तुमच्या लक्षात? समोरच्या साईडचा म्हटलं की आत घ्यायचं आहे पाव इंच, बाहेरच्या साईडचा म्हटलं की बाहेरच्या साईडने पाव इंच घ्यायचे आहे. मागच्या साईडसाठी आपण दीड इंचावर मार्किंग केली होती. आता समोरच्या साईडसाठी इथे एका इंचावर मार्किंग करायची आहे. इथे मागचा मुंडासुद्धा मी आखून दाखवते जेणेकरून तुमच्या दोन्ही मुंडे लक्षात येतील. तर बघा, एका इंचावर इथे मी मार्किंग केलेली आहे. आता इथे दोन खुणा आपल्याला मिळालेल्या आहेत, तर आपण फिटिंगपर्यंत असा आकार देऊन घेऊयात. तर बघा, हा झाला समोरच्या साईडचा आकार आणि खाली तर हे पाव इंच आपल्याला दोन्हीकडे, सॉरी अर्धा इंच दोन्हीकडे घ्यायचीच आहे तिरकस लाईनमध्ये. तर बघा, हा झाला समोरच्या साईडचा मुंडा. तर हा आतमध्ये का असतो? कारण की आपल्याला समोरचा कपडा कमी लागतो आणि मागच्या साईडला मोकळी जागा हवी असते. तर बघा, आता हे समोरच्या साईडचा मुंडा आहे तर आपल्याला आतमध्ये घ्यावा लागतो, कारण की हा कपडा आपल्याला कमी लागतो, कारण की आपण हात हा समोर करतो, समोर करतो तर मागच्या साईडला आपल्याला जागा पाहिजे. आपण समोरचा हात मागे करतो का? नाही, कधीही काम करताना आपण समोरचा हात मागे करत नाही, उलट मागचा हा हात हा समोरच्या साईडला करतो. तर आपल्या मागच्या मुंड्याला मोकळी जागा हवी असते, म्हणून इथे मागच्या साईडला असा आकार असतो आणि समोरच्या साईडला आतमधून आकार असतो, कारण की आपल्याला हात मागे करायचे काहीच काम पडत नाही. आले तुमच्या लक्षात? तर आजच्या व्हिडिओमध्ये एकदम बारकाईने बारीक बारीक गोष्टी समजावून सांगून मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सातच्या समोर जर उंचीला गळा असला आठ, नऊ, दहा, अकरा, बारा तर मुंड्यामध्ये काय काय बदल करावे लागते, समोरच्या मुंड्यामध्ये किती रुंदी ठेवावी लागते आणि मागच्या मुंड्यामध्ये कसे बदल करावे लागते, ही संपूर्ण माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला बारीक बारीक गोष्टी नवीन शिकायला मिळतील आणि लवकरच ब्लाऊज शिवता येईल. सातच्या पुढे जर गळा असला बारापर्यंत तर मुंड्यामध्ये काय बदल करावे ते मी संपूर्ण माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.